पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अहमदाबादमध्ये हायब्रिड बॅटरी इलेक्ट्रोडच्या स्थानिक उत्पादनाचं केलं अनावरण. 100 देशांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्यातीला दाखवला हिरवा झेंडा. ईव्ही अर्थात इलेक्ट्रिक वाहनं हा अनेक समस्यांवरचा उपाय ठरू शकेल असा पंतप्रधानांचा विश्वास. भारत जपान भागीदारीचं महत्त्व केलं अधोरेखित. भारतामध्ये लोकशाही, लोकसंख्या आणि कुशल मनुष्यबळाचा लाभ विचारात घेऊन परदेशी गुंतवणूकदारांनी अधिकाधिक गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी राज्यांनी आपली धोरणं सुस्पष्ट आणि नीटनेटकी करून परस्परांमध्ये स्पर्धा करावी, पंतप्रधानांची सूचना. भारताच्या सागरी सामर्थ्यात होणार आणखी वाढ. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह करणार एकाच दिवशी 2 युद्धनौकांचा नौदलात समावेश. जेम अर्थात गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस या सरकारी ऑनलाईन खरेदी विक्री मंचानं ओलांडला 15 लाख कोटी रुपयांचा एकत्रित सकल व्यापारी मूल्याचा ऐतिहासिक टप्पा. अटल पेन्शन योजनेनं या महिन्यात ओलांडला 8 कोटी 11 लाख सदस्यांचा टप्पा. 2024-25 या आर्थिक वर्षात 1 कोटी 17 लाख नव्या सदस्यांची नोंदणी. राष्ट्रकुल भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत पहिल्या दिवशी मीराबाई चानू, प्रीतिस्मिता भोई आणि धर्मज्योती देवघारिया यांची सुवर्ण पदकांची कमाई. आणि कझाकस्तानमध्ये सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारताच्या नीरू धांडाची सुवर्ण पदकाची कमाई. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते.